अक्कलकोट ब्रिजच्या खाली दोन चारचाकी वाहनांचा अपघात झाला. इर्टिगा कार तुळजापूरहून अक्कलकोटकडे जात होती, तर ब्रेझा कार गुलबर्गा मार्गे सोलापूरच्या दिशेने येत होती. हणूर रोडवरील अक्कलकोट ब्रिजच्या खाली हा अपघात घडला. स्पीड ब्रेकर काढल्यामुळे ब्रेझा कार भरधाव वेगाने येत होती. इर्टिगा कारच्या चालकाने टक्कर टाळण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे इर्टिगा रस्त्यावरून खाली उतरली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र इर्टिगा कारचे मोठे नुकसान झाले आहे. अधिक माहितीसाठी इर्टिगा कारच्या चालकाने माहिती दिली.
अं, संजय वाघमारे.
आपण कोणीकडनं निघाल तर?
तुळजापूरहून अक्कलकोटला चालतो.
हां, तुम्हाला ती गाडी दिसली नाही का?
त्यांनी अं, दिसली होती म्हणून मी अं, वाचवण्यासाठी मी इकडे खड्ड्यात घेतलो.
आपली गाडी कुठली आहे?
अं, लातूर.
गाडी गाडी कुठली आहे?
टवेरा.
इर्टिगा.
इर्टिका, इर्टिका.
इर्टिगा. आणि ते समोरच्यांना बघितलं नाही, तसं डायरेक्ट फास्ट आला का?
हा, त्यांनी फास्ट आली म्हणून त्यांनी त्यांनी आले म्हणून इकडे घेतलो मी.
आणि यांच्यामुळे ते दोघं वाचले, युनिकॉर्नवाले.
ती वाचली, हा.
युनिकॉर्न गाडीवाले
स्पीड ब्रेकरचं सांगा की.
हा, तिथं स्पीड ब्रेकर नसल्यामुळे.
चारीकडे स्पीड ब्रेकर नाही आहे ते सांगा.
तुमच्यात कोणाला लाग लागलाय का मार वगैरे?
नाही, मुक्का मारायला.
कोणाला?
लहान पोराला, बाळाला लागला.
ते दवाखान्याला घेऊन गेलेले आहे.
दोघा तिघांना लागले.
हा, एक अं, जखम.
हे सगळे तुमचेच आहेत का?
मला तिथं मला लागले.
तुमच्याच गाडीतले आहेत नाही सगळे?
मुलाला लागले, मला लागले अं, थोडे.
बरं.
हे जे गाडी एकाने येऊ लागली ती.
ही लाल गाडी इकडे येत होती आणि इर्टी गाडी तुळजापूरहून येत होती.
हा. तुळजापूरवर नाही तर अक्कलकोट सिटीमध्ये चालली होती.
काय केलं, समोर समोर आल्यावर ते फिरवल्यामुळे वाचलं आणि एक युनिकॉर्न गाडी होती, दोघं जण गेले असते.
हा.
ड्रायव्हरमुळे, इर्टिगामुळे त्यांनी वाचले दोघं जण.
कोणाला जीवितहानी वगैरे?
आज सकाळी डिवाटर नाही म्हणून झाला हे.
हा.
सकाळी पडलेत म्हणजे
नाही तर डिवाटर असलं तर काय बी नाही झालं असतं इथं. मेन रोडवाल्यांचं सगळे.